भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना समक्ष भेटून निवेदन दिले. आदिवासी पारधी समाज हा बऱ्याच तालुक्यात आणि ग्रामीण भागात विखुरलेला असून त्यांची दैनंदिन दुरावस्था झाल्याने त्यांना रोज रोजगाराच्या शोधार्थ गावोगावी भटकावे लागत आहे. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी नीती आयोगाअंतर्गत आदिवासी पारधी समाज यांना विविध प्रकारच्या योजनेचा लाभ मिळवून देण्याबाबत धाराशिव जिल्ह्यात वापरण्यात आलेल्या पॅटर्नप्रमाणे सोलापूर जिल्ह्यात व इतर जिल्ह्यात राबवण्यात यावा, यासाठी आपल्या स्तरावर पाठपुरावा करून पारधी समाजातील शिकलेल्या सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी महिलांसाठी व्यवसायासाठी मळणी यंत्र, mini tractor, autorickshaw, hotel dhaba व्यवसाय अशा विविध योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपल्या विभागाच्या स्तरावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक लावून पारधी समाजाचा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी विनंती त्यांनी निवेदनात केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.